मंगलामुखी किन्नर नवदुर्गा मंडळांचा विसर्जन सोहळा जल्लोषात संपन्न. धामणगाव रेल्वे शहरातील दत्तापूर परिसरातील मंगलामुखी किन्नर नवदुर्गा मंडळांचा विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. दत्तापूर येथून सुरुवात झालेल्या या मिरवणुकीत किन्नर समाजासह हजारो नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. ढोल ताशांच्या गजरात, नृत्य गाण्यांच्या आनंदी वातावरणात मिरवणूक विविध मार्गाने शहरातून फिरली. देवीची मूर्ती आकर्षक फुलांच्या सजावटीने सुशोभित करण्यात आली होती. नागरिकांनी या मिरवणुकीत सहभागी होत देवीचे दर्शन घेतले आणि श्रद्धेने जय माता दीच्या घोषणा देत उत्सव साजरा केला. या प्रसंगी शहरातील सामाजिक संस्था, महिला मंडळे तसेच तरुणाईने मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवकांनी मिरवणुकीदरम्यान शिस्त व सुरक्षेची विशेष काळजी घेतली. मंगलामुखी किन्नर नवदुर्गा मंडळांचा हा विसर्जन भक्ती, आनंद आणि ऐक्याचे दर्शन घडवून गेला. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.